सातारा जिल्ह्यातील दुर्दैवी घटना. दुचाकीचे नियंत्रण सुटून भरधाव कार दुभाजकाला धडकली. सातारा तालुक्यातील कासजवळ अपघात. साताऱ्यातील दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू. साताऱ्याहून कासकडे कारमधून फिरण्यासाठी जात असताना कार चालकाचे नियंत्रण सुटल्याने भरधाव कार दुभाजकाला जोरदार धडकली. या अपघातामध्ये दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला, तर तिघेजण गंभीर जखमी. हा अपघात सोमवार चार मार्च रोजी आज सकाळी झाला. साताऱ्यातील पाच तरुण कारने कासला फिरण्यासाठी जात होते. कास येथील वुड्स रिसॉर्टजवळ हे तरुण पोचले असता चालकाचे कारवरील नियंत्रण सुटले, त्यामुळे कार दुभाजकाला जाऊन जोरदार धडकली. हा अपघात गाडीतील एक तरुण उडून रस्त्यावर फेकला गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या अपघातामध्ये जखमी तिघांना काही नागरिकांनी तातडीने साताऱ्यातील खाजगी रुग्णालयात दाखल केले. एका तरुणाचे डोके डांबरी रस्त्यावर आपटल्याने त्याच्या डोक्यातून मोठ्या प्रमाणावर रक्तस्राव झाला. यामुळे सर्वत्र रक्ताचा सडा पडला होता. हा अपघात अतिवेगामुळे झाला असल्याचे समोर येत आहे. या अपघातामध्ये अरहान फैजल शेख राहणार गुरुवारपेठ सातारा व सोहेल अन्सारी राहणार बुधवारपेठ सातारा यांचा जागीच मृत्यू.